विद्यार्थी मित्रांनो, आपण टोटल या व्हिडिओमध्ये 23 प्रश्न घेतलेले आहेत. आरोग्य सेवकचा जो पेपर असतो त्यासाठी हे प्रश्न संपूर्ण खूप महत्त्वाचे होणार आहे. पण पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल किंवा नर्सिंग बेसिसवर जर जागा निघलेल्या असतील तर त्यासाठी पण सुद्धा हे प्रश्न खूप महत्त्वाचे होणार आहे. कारण कुठल्याही प्रकारची परीक्षा असेल तर मानवाच्या आरोग्याविषयी 1-2 प्रश्न हे घेतलेलेच असतात. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. संपूर्ण प्रश्न रिपीट झालेले आपण सर्वच टिक पेपरमधून घेतलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक पहिला, गोवरची लस बालकास किती महिन्याला द्यावायची असते? ऑप्शन ए 2.5 ते 3.5 महिने, ऑप्शन बी जन्मानंतर लगेच, ऑप्शन सी 2 वर्षानंतर, ऑप्शन डी 9 ते 12 महिन्यात. सांगा, सर्वच परीक्षेमध्ये हा प्रश्न IMP ठरत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन डी 9 ते 12 महिन्यादरम्यान. प्रश्न क्रमांक दुसरा, शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हटले जाते? ऑप्शन ए रोहिणी म्हणजेच धमन्या, ऑप्शन बी रक्तकोशिका, ऑप्शन सी केशवाहिनी, ऑप्शन डी शिरा ज्याला आपण नीला म्हणतो. सांगा विद्यार्थी मित्रांनो, जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच कमेंट करा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन डी शिरा. प्रश्न क्रमांक तिसरा, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या शहरात स्थित आहे? Option A Mumbai, option B Navi Delhi, option C Pune, option D Hyderabad. सांगा, हा प्रश्न मोस्ट IMP आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी पुणे. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणती आंतरराष्ट्रीय संस्था माता व बाल आरोग्य सुधारणाबाबत कार्य करते? Option A WHO, option B UN, option C UNICEF UNICEF, option D UNDP. हा पण प्रश्न मोस्ट IMP आहे. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच कमेंट्स करा.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन सी युनिसेफ. प्रश्न क्रमांक 5, देवी या रोगाचा समूळ नायनाट जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या वर्षी जाहीर केले आहे? सांगा. Most IMP question. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन बी 1977. प्रश्न क्रमांक 6, मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन ए जीवनसत्व अ, ऑप्शन बी जीवनसत्व ब, ऑप्शन सी जीवनसत्व क, ऑप्शन डी जीवनसत्व ड. खूप वेळा सर्वच भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न पण मोस्ट IMP होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी जीवनसत्व ड. प्रश्न क्रमांक 7, गरोदर मातेला कमीत कमी किती वैद्यकीय तपासण्या झाल्याच पाहिजे? ऑप्शन ए 2 वेळा, ऑप्शन बी 4 वेळा, ऑप्शन सी 6 वेळा, ऑप्शन डी 8 वेळा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 4 वेळा. प्रश्न क्रमांक 8, कुपोषण निर्मूलनकरिता ग्रामबाल विकास केंद्र कोठे भरते? ऑप्शन ए उपकेंद्र, ऑप्शन बी आरोग्यवर्धिनी केंद्र, ऑप्शन सी प्राथमिक आरोग्य केंद्र, ऑप्शन डी अंगणवाडी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी अंगणवाडी. प्रश्न क्रमांक 9, पाणी शुद्ध करण्यासाठी खालीलपैकी कोणता पदार्थ वापरला जातो? ऑप्शन ए लोह, ऑप्शन बी खाता सोडा, ऑप्शन सी तुरटी, ऑप्शन डी वरील सर्व.
इझी प्रश्न आहे, येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी तुरटी. प्रश्न क्रमांक 10, किशोर अवस्थेतील मुले मुली कोणत्या वयोगटाची असतात? ऑप्शन ए 8 ते 10 वर्ष, ऑप्शन बी 10 ते 17 वर्ष, ऑप्शन सी 19 ते 35 वर्ष, ऑप्शन डी 10 ते 19 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 10 ते 17 वर्ष. प्रश्न क्रमांक 11, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कोणत्या साली जाहीर केलं? ऑप्शन ए 2000 साली, ऑप्शन बी 2002 साली, ऑप्शन सी 2005 साली, ऑप्शन डी 2010 साली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला तुमच्या लाईकमुळे मोटिवेशन मिळते आणि प्रोत्साहित होऊन मी तुमच्यासाठी असेच महत्त्वाचे प्रश्न या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी 2005 साली. प्रश्न क्रमांक 12, रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करणारी वनस्पती खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन ए अडुळसा, ऑप्शन बी सदाफुली, ऑप्शन सी तुळस, ऑप्शन डी निवडुंग. सांगा, पोलीस भरतीला पण हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मानवाच्या जीवनाशी निगडीत सर्वच भरतीवर हे प्रश्न विचारले जात असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी तुळस. प्रश्न क्रमांक 13, विद्यार्थी मित्रांनो, इथं अन्ना झालेला आहे, अन्न आहे ते. अन्न पचनाचे काम करणारे अवयव शरीराच्या कोणत्या भागात असतात? ऑप्शन ए उदरपोकळी, ऑप्शन बी कटिपोकळी, ऑप्शन सी वृक्षपोकळी, ऑप्शन डी वरीलपैकी नाही. हे टायपिंगमध्ये मिस्टेक झाल्यामुळे ते अन्ना झालेलं आहे, पण ते अन्न पचनाचे काम असं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, उदरपोकळी. प्रश्न क्रमांक 14, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली आहे? ऑप्शन ए जून 2011, ऑप्शन बी जून 2012, ऑप्शन सी जून 2014, ऑप्शन डी जून 2015. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, जून 2011. प्रश्न क्रमांक 15, डॉट्स औषध प्रणाली कोणत्या आजारांमध्ये वापरले जाते? ऑप्शन ए कर्करोग, ऑप्शन बी TB, option C मधुमेह, ऑप्शन डी हिवताप. मोस्ट IMP प्रश्न. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, TB. प्रश्न क्रमांक 16, MTP कायदा 1971नुसार किती आठवड्यांपर्यंत गर्भपात करता येऊ शकतो? ऑप्शन ए 20 आठवडे, ऑप्शन बी 10 आठवडे, ऑप्शन सी 25 आठवडे, ऑप्शन डी 30 आठवडे. सांगा, मोस्ट IMP प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, 20 आठवडे. प्रश्न क्रमांक 17, डॅप्सोन सल्फोन ही औषधे खालीलपैकी कोणत्या रोगावर वापरली जातात? ऑप्शन ए कुष्ठरोग, ऑप्शन बी क्षयरोग, option C dengue, option D malaria. सांगा विद्यार्थी मित्रांनो, असेच महत्त्वाचे प्रश्न जर तुम्हाला हवे असतील तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा काही कधी हा असे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करेल तर सर्वात पहिले तुम्हाला बघायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, कुष्ठरोग. प्रश्न क्रमांक 18, हत्तीरोग कोणत्या कीटकाच्या माध्यमातून होतो? ऑप्शन ए मच्छर, ऑप्शन बी ढेकूण, ऑप्शन सी माशी, ऑप्शन डी सँडफ्लाय. सांगा.
Most IMP question. सर्वच भरतीमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, मच्छर. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणते आजारांकरिता सर्वेक्षण दरम्यान रक्तनमुने रात्रीच्या वेळी घेणे योग्य असते? Option A dengue, option B पटकी, ऑप्शन सी जपानी मेंदूदाह, ऑप्शन डी हत्तीरोग. हा पण प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, हत्तीरोग. प्रश्न क्रमांक 20, राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात भारतात कोणत्या वर्षापासून करण्यात आली आहे? Option A 1982, option B 1991, option C 2000, option D 1984. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए 1982. प्रश्न क्रमांक 21, जागतिक विद्यार्थी दिवस कधी साजरा केला जातो? Option A 17 October, option B 19 October, option C 15 October, option D 1 December. सांगा, महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी 15 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 22, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन ए जीवनसत्व अ, ऑप्शन बी जीवनसत्व ब, ऑप्शन सी जीवनसत्व क, ऑप्शन डी जीवनसत्व ड. सांगा, खूप इझी प्रश्न आहे आणि मोस्ट रिपीटेड आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, जीवनसत्व क. प्रश्न क्रमांक 23, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आजाराची प्रतिबंधात्मक लस उपलब्ध नाही? Option A COVID-19, option B AIDS, option C गोवर, ऑप्शन डी स्वाईन फ्लू. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच IMP प्रश्न हवे असतील तर अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. सांगा या प्रश्नाचं उत्तर. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एड्स. धन्यवाद मित्रांनो.